कसं काय आहे मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यानो? मी तर बरी नाही बाबा, कारण का आज माझी अक्षरशः तारावरची कसरत चालली. तुम्हाला तर माहिती आहे, एक तर आई आणि पप्पा गावावरून आलेले आहेत, म्हणजे माझे सासू सासरे हो. आईची पूर्ण ट्रीटमेंट करायची होती, म्हणजे ब्लड चेक वगैरे सगळं करायचं होतं, त्यामुळे त्यांची धावपळ वेगळी चाललेली. आणि बरोबर एक तर घरात एवढा पसारा पडलेला आणि आपली बारकी सासू शाळेत जायचं, त्याचा अभ्यास बाकी होता, त्याला अभ्यासाला बसवला आणि बरोबर लादी पुसायच्या वेळेसच बरोबर सिलेंडरवाले मामा सिलेंडर घेऊन येतात. एवढा राग येतो ना माझा सिलेंडर म्हणजे किचन खालनं काढायचं, डोक्यात अक्षरशः बॉम्ब स्फोट होतात. एकतर तो सिलेंडर आपाक अडचणीत ठेवलेला असतो आणि त्यात पिशव्या पिशव्या खाऊन ठेवलेल्या असतात न लागणाऱ्या. आणि दुसरं बरोबर त्याच कोपऱ्यात जिथं सिलेंडर ठेवलेला असतो, महिन्यानं काढावं लागतो, त्याच कोपऱ्यात त्या मिशीवाल्या झुरळ्या, माकड्या, काकुड्या, नानाची टांग त्यांच्या आणि ती कुष्टी सापायाची. नाही ह्यांना काही हीच जागा भेटते का बसायला? एकतर ते मामाला घाई लागलेली असते सिलेंडर न्यायची आणि ते सिलेंडर ओढत ताणत नाही आणि त्याबरोबर त्या बरोबर त्या पायाला बसलेल्या असतात सिलेंडरच्या. ओ असला राग येतो ना, मरू दे कसा तरी कंट्रोल केला. पण आज काय झालं, दिवस जेवढा माझा बेकार जा गेला ना तेवढा मला वाट म्हणजे सकाळी एवढी बेकार गेली तेवढं मला वाटलं नव्हतं की दुपारपासून वेळ माझा लय भारी जाईल. कारण का आई पप्पांचं तिकडे बाहेर चाललेलं होतं काम, दक्ष शाळेत जायचं आणि दुसरी मला सवासी सुवासिनीचं निमंत्रण आलेलं होतं, त्यामुळे माझा उपवास होता.
पुन्हा सिलेंडर वगैरे दिसते.
किती सुंदर वाटते ना ही सिंपल साधी साडी, एकदम अशी खुलून दिसते ना माझ्यावरती. मला बांधणी पॅटर्न खूप आवडतो. ही मला ना माझ्या भाऊजनं घेतलेली होती, एक वर्ष झाली हिला नेसली नव्हती, कुठे लपून बसलेली कपाट्यात काय माहीत. कधी कधी असं होतं ना आपल्याला लक्षातच नसतं ही कपडे आहेत आपल्याकडं. तसंच मला झालेलं. चला म्हणलं आज ही नेसूया आणि कसली जबरदस्त वाटायला लागलेली. भाऊ जाऊबाईचं बुंडुकला आमच्याकडंच होतं. आई म्हणाली जा तू जे जेवून ये जाल, मी तोपर्यंत पप्पांना जेवून वाढते. ही बघा, हे आमच्या गल्ल्या गल्ल्या आहेत त्या. आणि आपल्याकडं असं असतं ना, सुहासिन असेल त्या दिवशी सकाळपासून उपवास पकडायचा असतो, त्यामुळे मला आज कपभर चहा प्यायला पण वेळ नव्हता भेटला. ह्यांच्या घरी सुहासिनी होत्या आणि आम्ही पाच जणी होतो.
आले, या ना, या ना, इकडे या ना. सगळ्यांचं एकदा. हा दिसल्या.
शेवटी मीच आलेली, कारण का मला खूप वेळ झालेला कामामुळे माझी वाट बघत बसलेल्या सगळ्या जणी. आणि एक गोष्ट सांगू का, आमची गल्लीतली घरं लहान आहेत मी मानते, पण आमची मनं खूप मोठी आहेत. आता ना सुहासिनीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली. आपल्याकडं कसं असतं म्हणजे सुहासिनीला बसायला टाकतात, त्यांना ओवाळतात आणि परत त्यांचे पाय म्हणजे पाय धुतात आणि हळदी कुंकू लावतात. तशाच पद्धतीनं हे कार्यक्रम चालू झाला.
जुन्या साडीवर फोटो मस्त येतो.
योगायोगानं काय घडून आलं बघा ना, म्हणजे हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, सॉरी परत व्हिडिओ टाकायला लेट झाला म्हणून. आता सोमवारी पण उपवास होता, मंगळवारी उपवास घडून आला. परत मंगळवारची मी देवी आईच्या सप्तशृंगीच्या दर्शनाला जाते. आणि तिसरी गोष्ट मंगळवारी हे दुर्गाष्टमीचा वार होता, म्हणून एवढं भारी वाटत होतं ना, मनातून उपवास होता पण भूकच लागली नव्हती मला.
हो ना.
उलट असं मोठ्या लोकांच्या होत नाही.
हा.
आणि अशा याच्यातच मजा असते.
तुम्हाला माहिती समोरच्या मावशी त्या
त्यांच्या घरी सुहासिनी होत्या ना, त्या सारख्या म्हणत होत्या घर अपुरं पडतं. मी म्हणलं असं काही नाही, आमच्या समोर ज्या सावंत मावशी आहेत ना, त्या जिथं कामाला जातात ना, त्या सोसायटीत राहणाऱ्या मॅडम, फ्लॅटमध्ये राहणाऱ्या, त्या मुद्दामून आमचं चाळीतलं घर बघायला किंवा गल्ली बघायला येतात की त्यांना असं
झालंय ते मला कसं तरी वाटतं आज जेवाय त्यांना गोळ्या असते त्या ग.
गाव काय नाही गोळ्या खायच्या असतात.
हा, म्हणून मला तर ती
खायचे ना.
असं
भीती वाटली.
काय नाही.
कट कर आणि थोडं
आपल्या बायका जगातले भारी बघा, एक नंबर, नाद करायचं नाही. ओळख असू दे किंवा नसू दे, एकदा विषयाला चालू झाला तर विषय कुठे नेऊन थांबल काय सांगू शकत नाही. त्यात व्हिडिओ चालू असल्यामुळे कोण लाजत होतं, कोण हसत होतं आणि कोण मनमोकळेपणानं बोलत होतं. तांबड्या साडीवाले काके आहेत ना, माझा तेवढा फोटो चांगला काढ, मी फोटोमध्ये आली पाहिजे, मला व्हिडिओ करून पाठव, एवढंच त्यांचं होतं.
भारी दिसते माहिती.
हा, कसा पण चेहरा असलेला छान वाटतो.
नागपंचमीला काही कारणानं मला पुरणपोळ्या करायला जमल्या नव्हत्या. पुरणपोळ्या म्हणजे माझ्या आवडीचा प्रश्न आहे. ती भर बघा आत्ता निघाली होती. सगळ्या बायकांनी वदनी कवळ नाम घेता श्रीहरीचे जे चालू केलं, नमस्कार केला, एवढ्या नरम नरम मऊ लुसलुशीत पोळ्या आणि गुळवणी. गुळवणी तर मला आवडते, त्यात त्यांनी तुपाची धार अशी सोडलेली होती. सगळ्यांनी तीन तीन चार चार पोळ्या खाल्ल्या बघा एकदम दाबून. आता हे मग सगळं ते तर झालं हसत खेळत, पण आता मेन आलेलं मानपानाचा कार्यक्रम, ओटी बिटी सगळा कार्यक्रम एकदम व्यवस्थितरित्या पार पडला बघा.
नाही दे तू मम्मीचा फेस घेतलाय फक्त.
काय सांगू मंडळी तुम्हाला, त्यांची मुलगी एवढी लाजत होती, एवढी लाजत होती, ती व्हिडिओमध्ये दिसेल म्हणून किचनच्या पाक कोपऱ्यात जाऊन बसलेली, म्हणून ती व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेच नाही दिसणार ज्यांच्या घरी सुवासण्या होत्या. आता सगळेच ह्या वयात लाजत असतात, तुम्ही पण लाजला असेल, मी पण लाजते जेव्हा वयात येतात मुली, पण तुमच्याशी बोलता बोलता मी अजूनपर्यंत लाजू लाजू करत होती, पण तुमच्याशी बोलता बोलता एवढी मी मनमोकळा स्वभाव झाले, एवढी मी बोलायला लागले आणि एवढी माणसं मला ओळखायला लागले. कालचीच एक गंमत सांगते, आई आणि कारभारी हे गेलेले होते नाक्यावरती डॉक्टरकडे. तर कारभाऱ्यांना आणि सासूबाईला एका ताईनी ओळखलं, ज्या अशोकनगरला कोणत्या तरी पत्रकारांच्या बायको आहेत. त्यांनी आई एवढी खुश झाली ना, घरी आलेलं मला सांगत होती तुझ्या नावाने आता आम्हाला माणसं ओळखायला लागलेत. Thank you ताई, तुम्ही जे कौतुक माझं माझ्या सासूजवळ आणि कारभाऱ्यांजवळ केलं, खरंच खरंच thank you आणि I love you बरं का मंडळी, तुम्ही मला एवढं प्रेम देताय त्याच्याबद्दल.
स्माईल करायची लगेच. फोटो म्हणलं की स्माईल आली.
आता कट कर आणि आडवा
हा, काढ फोटो.
कारण त्यांचा चांगला फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे ना?
ते मी स्क्रीनशॉट मारून घेते नंतर किंवा
त्यांना पण आवड आहे वाटतं का? चालेल.
गावाला म्हणून जाते गावाला मजा बघा करायला मिळते.
खाली ते कॅमेरा ऑप्शन आहे ना, तिथं क्लिक केलं तरी निघतं.
नाही, हाऊस पाहिजे ना.
एक वर्ष नाही माझं असं जात गणपतीला जायचं जायचं.
नेहमी काम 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 काम, एखाद्या वेळेस असं पाहिजे.
एन्जॉय तरी करणार कमी.
आणि ह्यांचा एक फोटो काढा.
बरोबर आहे ना त्यांचं, नेहमी काम काम आणि फक्त काम. ह्यातलं प्रत्येक बायका म्हणजे कोण कामाला जाते, कुणाची मुलं मोठे, कोण नातवंड आहेत, परत मु कुणाच्या मुलाची दहावी आहे, त्यांच्या मागं वेळ, म्हणजे किती वेळ जातो ना बायकांना, स्वतःसाठी वेळ भेटत नाही. असे छोटे मोठे कार्यक्रम असले म्हणजे कसं ना हसत खेळत एकच तास लागतो ह्या कार्यक्रमाला, पण किती सगळ्याजणी हसतात आहे, मी कशी दिसते, माझा फोटो चांगला काढ, मी व्हिडिओमध्ये कशी आली मला दाखव व्हिडिओ. म्हणजे एक तर एकत्र आलो आम्ही सगळे आणि त्यात तुम्ही लोकांनी म्हणजे बायकांनी मला एवढा सपोर्ट केला. आतापर्यंत घरचे मला सपोर्ट करत होते, पण आता बाहेरच्या बायका पण आम्हाला पण व्हिडिओमध्ये की खूप भारी आणि सगळ्यांचं एवढं कौतुक वाटतं ना मला. आणि खरंच सखीनो, आपल्या रोजच्या कामातून आपल्याला एवढी चिड चिडचिड होते ना, मेंटल हालत खरंच अक्षरशः खराब होते. पण अशा वेळानं किती छान वाटतं आणि किती छान वाटतं त्यांना फोटोमध्ये सगळ्याजणी.
बाय बाय करा सगळ्यांनी.
चला.
तुम्ही
पोटाबरोबर मन पण भरलेलं होतं आणि ज्या जांभळ्या साडीवाल्या काकी होत्या त्यांचं मांजर फुगून बसलेलं होतं, मालकीन आली नाही म्हणून.
काय नाही येत वाटतं घरात.
हा न बघ आता येईल बघ म्हणून ये.
मी चप्पल.
ये.
एक कोणाशी एक.
काय माझा मेंदू हल्लाय वाटतं. एवढ्या खुशीमुशीमध्ये बायकामध्ये बडबड करण्यात एक तिसऱ्याची चप्पल घालून आलेली, परत रिटर्न गेली, चप्पल बदलली, घरी आले, आईला बाय म्हणलं, साडी नेसले तर लागलीच मंदिरात जाऊन येते. नंदूबाई नाक्यावर वाटच बघत बसलेलं होत्या, रिक्षा पकडली आणि आम्हाला स्वामींनी दर्शन दिलं. आज आहे ना स्वतःची स्वतःला नजर लागणार होती, कारण मी आरशात आहे ना आणि कॅमेरामध्ये सारखी मी स्वतःलाच बघत होती. कारण का साडी नेसले नेसले आई मला बोललेली चांगली दिसतेस ग साडीमध्ये, रोज साडी नेसत जाणार. तसं आईचं ऐकून ना ऐकल्यासारखं केलं आणि मागच्या मागणं पळून आली. रोज साडी नेसायचं म्हणल्यावर ते पदर खवा आणि भांडी घासा तसला अवतार मला दिसायला लागला. जसं सवासनी बायकांच्यात गेली तर बायका पण म्हणाल्या की छान दिसते. नंदुबाई म्हणाली वहिनी सुंदर दिसताय म्हणून, कसलं सुंदर दिसतंय, माझ्यापेक्षा आई बघा ना कसली सुंदर दिसते. मला ना दरवाजातनं म्हणजे घंटी वाजवल्या वाजवल्या ना मला आईला बघायला लय आवडतं. असं वाटत असं वाटत असतं की ती ना आता मला विचारेल का गं एवढा उशीर का झाला तुला यायला, मी तुझी वाट बघत असते ना. असं वाटत असतं की तिची म्हणजे डोळ्यातून असं वाटतं ती माझीच वाट बघते म्हणून. लय भारी वाटतं आईला भेटायला. आईला गेल्या गेल्या हळदी कुंकू लावला, आईला गजरा घालायला तर मला लय आवडतं. मी कायम ना आईच्या दर्शनाला जाते, आईला कायम गजरा घेऊन जाते. आईच्या इकडं गणपती बाप्पा बसलेत आणि आईच्या पल्लीकडं श्री आपले गुरुदेव दत्त आहेत. सगळ्यांचा नमस्कार घेतला, हळदी कुंकू लावला. मला तिथं मंदिरात गेलं ना, गाभाऱ्यात बसलं ना, असं वाटतं की मी आईच्या ना कुशीत झोपले, म्हणजे कुशीत आहे आणि सगळं आठवडाभराचं ना सगळं सांगावं, आई बघ ना आज असं झालं, आई बघ ना आज तसं झालं, आई मला लय टेन्शन आले, तू कुठं होतीस, तू का नाही आली. असं वाटतं वाटत असतं की किती काय काय मी आईवर बोलू. पण तिला बघितल्या बघितल्या ना सगळं काय बोलायचं होतं, तिच्याशी भांडायचं होतं, कुणाची कंप्लेंट करायची होती, सगळं काय विसरून जाते तिला बघितल्यानंतर. ती असं वाटत.
सगळं चमत्कारिकच घडतंय बघा ना. आम्ही भोलेनाथाचं दर्शन घेतलं आणि कोण आलं तिथं. आणि माझी सवय आहे कधी पण तिथं मंदिरात गेले ना, मी स्वामींचा माझा आज नववा अध्याय चालू होता नित्यसेवेमधला आणि दुर्गा सप्तशतीचा आज बारावा अध्याय चालू होता. मी घरी पण वाचते, पण मी खास करून मंदिरात आल्यानंतर ग्रंथ घेऊनच येते. मी निदान निदान एक तास तरी मंदिरात बसलेले असते. आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे आपल्या भोलेनाथाला न चुकता मी बेलपत्र आणते म्हणजे आणतेच. आणि काही का असं ना एक वेगळी शांतता भेटते बरं का मंदिरात बसल्यानंतर. मग जेवढे नावं येतात आपल्या भोलेनाथाची, म्हणजे जेवढी मला पाठ आहे तेवढी पाठ म्हणजे वाचत वाचत भोलेनाथांना फूल आणि बेलपत्र अर्पण केलं. आमच्या घराच्या इकडून मंदिरात यायला दहा ते पंधरा मिनिटं लागतात, म्हणजे गाडीवरून चालत जास्त वेळ लागतो. मग आम्ही येताना रिक्षाने येतो आणि चा ग घरी जाताना म्हणजे कारभारी कामावरून सुटतात ना माझे, मग त्यामुळे दोघींना येते तर कधीतरी घेऊन येतात. आमच्या दोघींचा विचार चाललाय की कधीतरी ना मंदिराकडे चालत पण जायचं, बघू आता कधी फिक्स होतंय. आणि समोरच्या तिघीजण लेडीज बसलेल्या एवढ्या कौतुकानं बघत होत्या ना माझ्याकडं, कारण का माझा पाठ होईपर्यंत त्या बसलेल्या होत्या बाहेर आणि त्या ऐकत होत्या आणि त्यात ते कौतुकानं बघत होत्या. परत सुंदर दिसते, साडी छान आहे. आपल्याला असं कधीतरी कोणीतरी कॉम्प्लिमेंट दिलेलं ना एक हा छान भेटतं ना, म्हणजे छान वाटतं, एक छोटासा कॉन्फिडन्स येतो बाबा आपल्याला की आपण चार चौघात वावरू शकतो म्हणून. आणि आम्ही ना ह्या साडीवरती एक दोन साडी फोटो काढायचा प्रयत्न केला, पण मला ना बाहेर येणं माणसात त्यांना एवढं लाजू लाजू वाटत होतं ना, कारण का रस्त्यानं चालताना बायका एवढ्या बघत होत्या ना माझ्याकडे, त्यामुळं नाही जमलं मला तिथं मंदिरात वगैरे फोटो काढायला. आईचं शेवटचं दर्शन घेतलं आणि परत येते म्हणून आईला सांगितलं, माझी वाट बरोबर का? आई म्हणाली हा हा बघते बघते तुझी वाट. आम्ही दर्शन घेतलं, कारभारी आले न्यायला आणि तिघंजण गाडीवरून परत रिटर्न आलं. कारभारी कसे म्हणते, आ आज साडी, आज काय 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 वेगळं काय होतं, त्यांना माहीतच नाही की मी मला सवासीन बोलवलेलं होतं, तिकडे मी गेलेली होती म्हणून. आज एवढं भारी वाटलं ना, म्हणजे असं वाटत होतं केलेलं.
बघून आलू लागते ग.
तर बाहेर लाजू लाजू वाटत होतं चार माणसात म्हणून फोटो नाही काढला. घरात फोटो काढायचं तर हे जाऊन व्हायचं बिरमुट अजून अंडातलं फुटलं नाही. आणि गाणं कसं म्हणते, मला बघून हळूच हसती ग पिल्लू ग, या बिरमुट्यानं फोटोच काढून दिला नाही. कसं तरी दोन चार फोटो काढले, आई बरोबर एक फोटो काढला. आज आराम करायला पण वेळ नव्हता भेटला. संध्याकाळी नाहीतर उद्या बघा इंस्टाग्रामवर चटाचटा फोटो टाकणार आहे. आणि सगळ्यात मोठा ताप कुठला असतो माहिती आहे का, त्या फोटोसाठी गाणं हुडकायचं. लवकरात लवकर मला इंस्टाग्रामवर फॉलो करून सांगा बरं का कोणतं गाणं टाकू म्हणून. आता संध्याकाळची देवाबत्तीची वेळ झालेली, पाच दहा मिनटं पण वेळ नव्हता भेटला बसायला. त्यात आज मंगळवार होता आणि दुर्गा अष्टमी होती, त्यात माझी एक्स्ट्रा म्हणजे जास्त सेवा होती. आणि जेव्हापासून आईची महालक्ष्मी आईची मूर्ती घेतली तेव्हापासून मी आईला मग कुंकुमार्चन केलेलं नव्हतं. म्हटलं आज दोन्ही पण कामं एकत्र करावी. आता कुंकुमार्चन केल्यानंतर तुमचा तुम्ही व्हिडिओ काढले, कारण का मग ते लक्ष लागत नाही ना हो देवाचं नामस्मरण करताना. श्रीसुक्त आणि वगैरे करताना केलं कुंकुमार्चन. आणि आरतीच्या वेळेला बघा बरोबर एक कन्या आली, म्हणजे किती चांगलं नशीब आहे. आरतीच्या वेळेला बस शेजारणीची मुलगी आली आणि ती बोलली की मी घंटी पकडते. कसं आहे, आपण आज जे काही आहे देवामुळं आणि आईवडिलांमुळं आहे. मग आपण मी काढते, मला आवडतं देवपूजा वगैरे करायला, म्हणून मी एक तास तरी देवासाठी काढते. निदान निदान एक मिनटं एक मिनटं तरी डोळे बंद करून मनापासून ना देवाचं, तुम्ही ज्या देवाला मानताय ना त्या देवाचं नामस्मरण करा, किती चांगलं वाटतं बघा. काय काय मागायचं वगैरे नाही, फक्त नामस्मरण करा. डोक्याला शांतता किती चांगली लागते बघा, म्हणजे चांगली भेटते शांतता. असला जब गडबडीचा दिवस होता, पाच मिनटं टेकायला पण वेळ नव्हता भेटला, पण लय भारी वाटत होतं. सगळं कुंकुवानं माझं तोंड भरलेलं होतं, कारण का कुंकुमार्चन करताना कुंकू जास्त लागतं ना हाताला, आणि ते सगळं माझ्या चेहऱ्याला लागलेलं होतं. पण लय भारी वाटलं बघा मंडळी. चला लवकर लवकर शेअर लाईक लवकर करा ना. बघा ना आपलं छत्तीस हजारापर्यंत फॅमिली भेटले. गणपती बाप्पा येणार आहे, चांगले चांगले व्हिडिओ बघायचे आहेत का नाही? लवकर लवकर फॉलो लाईक शेअर काय असेल तसं एक्स वाय झेड बटणं बिटणं सगळी दाबा आणि आपल्या कन्येकडून आपला आशीर्वाद घ्या. आणि लवकर पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर टाकते.